नुकतेच इगतपुरी तालुक्यातील सर्व तीर्थ टाकेद येथे महाशिवरात्रीनिमित्त दरवर्षी भव्य यात्रा उत्सवाचे आयोजन होत असते. सध्याच्या कोरोनाच्या पार्श्वभूमीवर ही यात्रा रद्द व्हावी यासाठी प्रशासन व स्थानिक ग्रामस्थांची एक बैठक पार पडली. यात सर्व तीर्थ टाकेद येथील मंदिर महाशिवरात्रीच्या पार्श्वभूमीवर भाविकांसाठी तीन दिवस बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला. सध्याच्या कोरोना काळात अनेक ठिकाणच्या धार्मिक स्थळांची यात्रा ही रद्द करण्यात आली. जे मंदिरे आजवर कधीही बंद ठेवण्यात आले नव्हते ते मंदिरे सध्या भाविकांच्या दर्शनासाठी बंद ठेवण्याचा निर्णय राज्य सरकारने व स्थानिक प्रशासनाने घेतला आहे. महाशिवरात्री निमित्त इगतपुरी तालुक्यातील सर्व तीर्थ टाकेद येथे होणाऱ्या गर्दीच्या पार्श्वभूमीवर नुकतेच इगतपुरी येथील उपविभागीय अधिकारी, पोलीस अधीक्षक, घोटी पोलीस ठाण्याचे निरीक्षक, उपसहाय्यक निरीक्षक, तेथील स्थानिक सरपंच, उपसरपंच सदस्य व ग्रामस्थ यांच्यात एक बैठक घेण्यात आली. या बैठकीत कोरोनाचे संकट पाहता, भाविकांची गर्दी लक्षात घेता महाशिवरात्रीच्या पार्श्वभूमीवर तीन दिवस हे मंदिर भाविकांच्या दर्शनासाठी बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. हे मंदिर बुधवार दहा मार्च ते शनिवार तेरा मार्च पर्यंत पूर्णतः बंद ठेवण्याचा निर्णय घेत या काळात भाविकांनी मंदिर परिसरात दर्शनासाठी येऊ नये असे आवाहन करण्यात आले आहे. S C N news साठी शहाबाद शेख.
मागच्या वर्षी आपल्याला यात्रा भरण्यासंदर्भात मीटिंग होती. यावेळेला वेगळं चित्र आहे. आपल्या देशात, परिसरात, जगात जे कोरोनाचं थैमान आहे आणि ते थैमान थोडं थांबलं होतं, परंतु त्यांनी पुन्हा आपल्या यात्रेच्या काळातच पुन्हा फार मोठ्या प्रमाणात डोकं वर काढलेलं आहे. आणि आपल्या आता साहेबांनी सांगितलं, मला तरी माझी पन्नासावी यात्रा आहे. आपल्या यात्रेत भरमसाठ गर्दी असते, ठिकठिकाणून लोकं येतात, व्यावसायिक येतात. तर ही गर्दी आता तर इथे होणारच नाही. भक्त भाविकांच्या जीवाचा आपल्याला प्रश्न आहे, तो पण आपल्याला सांभाळायचा आहे. मी तर माझ्या वतीने जाहीर करेलच का बा यावर्षी आम्हाला क्षमस्व करावं, देवाने क्षमस्व करावं, देवाने हे संकट लवकरात लवकर टाळावं. परंतु यावर्षी प्रभू रामाच्या आणि भोलेबाबाच्या आशीर्वादासाठी भक्तांनी इथे जमू नये असं मी तर आवाहन करेलच, शासनही आवाहन करेलच. आपण प्रशासन आहात, आपणही आपल्यामार्फत हे आवाहन करावं. भक्तांनाही सगळ्यांनी समजून सांगणं गरजेचं राहील. भक्तांचा एक भाव राहतो देवापुढे येण्याचा, पण तो त्यांच्या जीवाला, आपल्या जीवाला, आपल्यामुळे प्रत्येकाच्या जीवाला सांभाळणं गरजेचं आहे. कारण हा जागतिक महामारीचं संकट आहे आणि हा संसर्गजन्य रोग आहे. मी प्रत्यक्ष सगळं काही बघितलेलं आहे, कोरोनाच्या संकट काळात काय काय घटना घडलेल्या आहेत. सगळ्यांना जाहीर करावं, ही यात्रा आपण यावर्षी इथेच थांबावीच लागणार, भक्त भाविकांनाही थांबावं लागणार. व्यावसायिक आहे, माझ्या गुरुंनी यात्रेला सुरुवात केली होती. एक लोकांना पोट पाण्याला, व्यवसायाला इथे संधी मिळते, पण यावर्षी म्हणजे पूर्ण वर्ष आपलं सगळ्यांचंच नुकसानीचंच गेलेलं आहे. सगळ्यांवर संकट आहे, शासन, प्रशासन, पब्लिक असो, मंदिर असो, सगळ्यांनाच ही झळ सोसावी लागलेली. पण सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आपल्या जीवाचा आहे.
आपल्या सर्व तीर्थ टाकेदला रामसाहेब तसेच डी एस एस पी साहेब आणि आदरणीय आणि लाडके आमचे पळे साहेब, आमच्या सरपंच साहेबांनी आताच सांगितलं का मागच्या वेळेला अशा पद्धतीचं काम केलं. साहेब पाच दिवस डायरेक्ट ह्याच ठिकाणी मुक्कामी होते आणि आम्ही या ठिकाणी यायचो, साहेबांपाशी बसायचो. अतिशय सुंदर असा मागच्या वेळेला त्यांनी बंदोबस्त दिला. आता त्यावेळेला महाशिवरात्र भरणार होती म्हणून बंदोबस्त होता आणि आता महाशिवरात्र बंद आहे म्हणून आता या ठिकाणी बंदोबस्त ते देणार आहे. आणि म्हणून सर्व ग्रामपंचायतीच्या वतीनं, सर्व ट्रस्टीच्या वतीनं मी या ठिकाणी असं सांगू इच्छितो का अकरा बारा तेरा जरी शिवरात्र असली तरी साहेब बुधवार हा दहा तारखेला येत असल्यामुळे दहा तारखेपासूनच या ठिकाणी आपल्याला बंद घ्यावा लागेल, म्हणून चार दिवसाचा बंद या ठिकाणी आपल्या दृष्टीने घेणं गरजेचं आहे. असा आदेशही साहेबांनी करावा.
प्रशासनामार्फत योग्य तो पोलीस बंदोबस्त जो आहे तो पोलीस बंदोबस्त पळे साहेब स्वतः इथे त्यांनी सगळं बघितलेलं आहे. डीवायएसपी साहेब स्वतः येऊन गेले, दुसरी भेट आहे त्यांची. बाहेरचा परिसर जो आहे तिथे आम्ही संचारबंदी लागू करू. ही संचारबंदी आमचा प्रयत्न असा आहे की ग्रामस्थांचं दैनंदिन जीवन फारसं त्याच्यामध्ये त्रास न होता संचारबंदी लागावी, तर त्या पद्धतीने आम्ही संचारबंदी करू की जेणेकरून मंदिर परिसरामध्ये कोणालाही प्रवेश असणार नाही. जसं आता डीवायएसपी साहेब म्हणाले तसं थोडासा प्रयत्न तुम्हाला हा करावा लागणार आहे की मंदिराकडे येणाऱ्या ज्या चोरवाटा पाऊलवाटा असतील त्या थोड्याशा बंद करून घेणं तात्पुरतं हे जरा आपल्याला करावं लागणार आहे. त्यासाठी आपण आत्तापासून तयारी करा. व्हॉट्सअपच्या माध्यमातून किंवा इतर माध्यमातून किंवा अनाऊन्सिंगच्या माध्यमातून आत्तापासून लोकांना बाहेर मेसेज देऊन टाका की यात्रा ह्या वर्षी रद्द केलेली आहे तुम्ही आणि दर्शनाला कोणीही येऊ नये. हे सर्व जर केलं तर निश्चितपणे गर्दी होणार नाही आणि कोरोनाचा प्रसार होणार नाही. हे आपल्यासाठी फार महत्त्वाचं आहे, कारण आपल्या गावामध्ये आपल्या पंचक्रोशीमध्ये कोविडचा प्रसार होऊ नये हाच आपल्या माग आपला मुख्य उद्देश आहे या सर्व मागचा, आणि तो उद्देश नक्की सफल होईल मला आशा आहे, कारण आपण सर्वजण एकत्र आहोत. तुम्ही सर्वांनी हा जो समजूतदारपणा दाखवलेला आहे, एक चांगला निर्णय घेतला आहे, त्याबद्दल पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांचा ट्रस्टचं, ग्रामस्थांचं, ग्रामपंचायतचं, बॉडीचं सर्वांचं अभिनंदन करतो.
दहा ते तेरा या कालावधी दरम्यान जसं आता ट्रस्टींनी सांगितलं की मंदिर बंद राहणार आहे. मंदिराची जी पूजा राहील हे धार्मिक विधी वगैरे जे असतील ते नित्यनियमानं चालू राहतील. फक्त दर्शनासाठी मंदिर सदर दहा तारखेपासून तेरा तारखेपर्यंत बंद राहणार आहे. तसंच यावेळी सालाबादाप्रमाणे जी यात्रा भरते ती यात्रा भरणार नाही. त्यामुळं प्रशासनातर्फे आमचं एवढंच आव्हान आहे की सदर कालावधीमध्ये भक्तांनी गर्दी करू नये आणि इथं येऊ नये. जे काय भक्तिभाव जो आहे तो त्यांनी घरूनच करायचा आहे. जसं ट्रस्टींनी सांगितलं होतं की मंदिर बंद आहे, तसंच मागच्या वेळी मी जेव्हा बैठकीला आलो होतो तेव्हा ग्रामस्थांची आणि यांची चर्चा झाल्यावर ठरलं होतं की जे जे काही रस्ते आहेत ते रस्ते कुठं बंद करायचे आहेत, कुठं पायवाट आहे ती बंद करायची आहे, रस्त्याची काय कुठं वा वाहतूक जिथं अडथळा निर्माण होईल किंवा स्थानिकांना कुठल्या पर्यायी मार्गाने जाता येईल त्यासाठी चर्चा केलेली आहे. तसे पायी मार्ग जे असतील ते बंद करायचे आणि पर्यायी बाबत जसं अनाऊन्सिंग म्हणताय तसंच गावात दोन चार दिवसापासूनच आता आतापासून केलं तरी काही अडचण नाही, कारण हे अधिकृत घोषणा आहे.